तरी या करताना तुम्हाला सांगायचं तात्पुरते की आपल्या जीवाचा उद्धार करायचा असेल तर बाबा भक्ती करून देवाला काही द्या घ्या भक्ती उदार म्हणाने तुझी भक्ती करा म्हणाने तुझी भक्ती करा करावा

उपयोग करतो त्याची संगत झाला कमी पडून या करतानी बाबा भक्ती ही मांडली आहे की देवा करता जगा करतानी सेवा करून राहिला आहे तिथे काही कमी पार आज आज खा झाडून धुडून आपल्या बाबूच्या दप्तारावर या तुम्ही पन्नास हजार रुपये आले संध्याकाळी साप संध्याकाळी का मामा